नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील appi aamchi collector या मालिकेने प्रेक्षकांचे मन जिंकून घेतलेले आहेत. अप्पी आणि अर्जुनच्या आयुष्यात अमोलची एंट्री झाली. या छोट्या अमोलने पण मालिकेत सुंदर काम केलंय, पण सध्याच्या ट्रॅकवर प्रेक्षक फार संतापून गेलेले आहेत. सध्या या मालिकेमध्ये अर्जुनला मेंदूचा कर्करोग झाल्याचे दाखवण्यात आलेले असून तो थर्ड स्टेजला आहे. अशातच अप्पी आणि अर्जुनला पुन्हा एकत्र करण्यासाठी, कुटुंबाला एकत्रित आणण्यासाठी अमोल खूप प्रयत्न करत आहे. पण जेव्हा त्याला समजते की आपल्या आयुष्याचे आता कमी दिवस राहिले आहेत, तसे तो घरात सर्वांकडे आपल्या मा आणि बाबांचे लग्न पुन्हा पाहण्याची इच्छा व्यक्त करतो. अमोलच्या शेवटच्या इच्छेला कोणीच नाही म्हणू शकत नसतं. त्यामुळे त्यांच्या घरात सध्या अप्पी आणि अर्जुनच्या लग्नाची लगबग सुद्धा पाहायला मिळत आहे. अशातच appi aamchi collector मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांसमोर आलाय. अप्पी आणि अर्जुनचं लग्न होत असताना अमोल मात्र मरणाच्या दारात दाखवलेला आहे. त्यांची तब्येत एकदम खालावल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. आपल्या नातवाचा जीव वाचावा म्हणून त्याच्या आजोबा डॉक्टरांकडे हातापाया पडताना दिसत आहे. तर सप्तपदी होत असताना अचानक अप्पी आणि अर्जुनला अमोलचा भास होतो, ज्यामध्ये तो त्यांना बोलतो, मा आणि बाबा, माझी शेवटची इच्छा पूर्ण झाली, आता हे हात तुम्ही कधीच सोडायचे नाहीत. आणि मग तो गायब होतो. त्यावेळी अप्पी अर्जुनला धोक्याची चाहूल लागते, त्यामुळे आपलं लग्न अर्धवट सोडून ते हॉस्पिटलमध्ये धाव घेतात. तर दुसरीकडे अमोलचं ऑपरेशन सुरू असतं, त्यामुळे अमोलची साथ इथपर्यंतच होती असा प्रश्न विचारला गेलेला आहे. हा प्रोमो पाहून मालिकेचा चाहता वर्ग, प्रेक्षक वर्ग भडकला असून TRPसाठी मुलाचे असे सीन दाखवू नका, मुलांबाबत अशा गोष्टी दाखवणं बंद करा, अशा प्रेक्षकांच्या कमेंट या प्रोमोवर पाहायला मिळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला appi aamchi collector या मालिकेचा हा नवा ट्विस्ट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.